नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. धाराशिव जिल्ह्यातली एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता येडशी या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आता नुकतंच बस स्थानक आहे इकडे आणि बस स्थानकच्या बाजूला आहे तुम्ही मार्केट यार्ड आहे इकडे. इकडे आहे मी आलेलो आहे इकडं आणि अं, आता नुकतीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन लागलेलं आहे. तर आपल्यासोबत काही दुकानदार नागरिक आहेत तिथं, तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहेत. अं, काय नाव तुमचं?
दीपक रमेश गोंगडे.
बरं. काय सांगा, आता जिल्हा परिषदचे इलेक्शन लागले आणि तुमच्या इकडे काय काम म्हणजे असे काय काम वाटते का जे काम व्हायला पाहिजे, असे काय काम आहेत?
आहे ना, रोडचा आहे, पाण्याचा आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, व्हायला पाहिजे काम.
बरं. आता
आणि आता जे उभा.
आमच्या येडशीसाठी आमच्या येडशीचाच माणूस संजय काका लोखंडे
त्यांनी कामं करतील का इकडे?
भरपूर शंभर टक्के काम करते.
बरं. क- कशामुळे वाटतं तुम्हाला काम करतील?
त्यांनी त्यांनी पहिले बी झेडपी सदस्य आहेत, पुन्हा पंचायत समिती समिती उपसभापती आहेत, त्यामुळे त्यांनी त्याच्या अगोदर पण कामं केली आणि आता पण कामं करणार.
बरं. बघा, आपण येडशी या इथे आलेलो होतो आणि तिकडे पण काही नागरिक आहेत, तिकडे पण आपण जाणार आहेत. तिकडे पण काही नागरिक आहेत, तर आपण तिकडे जाणार आहे, तर आपण चला तिकडे जाऊया. बघा, आता आपण इकडे पण काही अं, नागरिक आहेत, आपण इकडे आलेलो आहोत, अं, ह्यांच्याशी जाणून घेणार आहेत आपण. काय नाव तुमचं?
माझं नाव गणेश देशमुख आहे आणि आपले दोन्ही उमेदवार चांगले आहेत आणि इलेक्शन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचं आहे. तरी माझं मत आहे असं की दोन्ही उमेदवार चांगले असल्यामुळे माझं तर मत आहेच, पण तुमचंही मत गावातून लोकांचं गावामध्ये भरपूर काम केले उमेदवारांनी, तरी तुमचं सगळ्यांचं मत तुम्ही योग्य आहे अशा माणसांना द्यावं असं मला वाटतं. तरी आपलं मत का नाही कमळाला आणि दुसरं धनुष्यबाणाला, या दोन्ही चिन्हासमोर बटन दाबावं अशी माझी इच्छा आहे.
का बरं वाटतंय तुम्हाला की ते दो- ती दोन्ही जे उमेदवार आहेत त्यांनी काय कामं केलीत का इकडे?
हो, ह्या गावामध्ये अगर काय कुठल्या सुविधा, अगर काय रोडची कामं म्हणा, पाण्याची कामं म्हणा, भरपूर अशा सुविधा यांनी उपलब्ध करून दिलेत. आणि असे नेते मंडळी आहे की गोरगरिबांच्या बाबा सुखदुःखात सहभागी होणार आहेत. दोन्ही उमेदवार चांगले आहेत. तरी मला असं वाटतं की लोकांचंही मत आणि माझं वैयक्तिक तर मत आहेच, पण दुसऱ्याचंही मत तुम्ही विचार करून या उमेदवारांना द्या आणि उमेदवार चांगला आहे असं मला वाटतं.
बघा, आपण येडशी इथं आलेलो होतो. काय नाव तुमचं?
आकाश धुमाळ.
बरं. काय सांगता, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागले,
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये संजय काका लोखंडे यांना निवडून द्यावा अशी इच्छा आहे माझी. तर
बरं, का बरं का बरं वाटतं
कामं केले, सुखादुखात धावून जाणार आहेत.
असं कसं का सगळे उमेदवार दुसरे पण आहेत की तुम्ही त्यांचंच नाव का बरं घेताय?
आता आमच्या सुखादुखात येते त्याचं नाव सांगणार ना आम्ही.
बरं, तुमच्या सुखदुःखात येते.
हम्म.
बरं, काय कामं केलेली आहेत का इकडे?
काम लय कामं केलीत की.
हं.
आता संतोष असते यांनी बोर घेऊन दिले आमच्या वार्डात.
हं.
अजून रोड तर काय सगळं आहेतच. अजून सांगा तुम्ही, विचारा काहीतरी.
बरं, आता मला सांगा, इकडे त्यांनी कामं केलेत, कोणतं काम केलेलं आहे का इकडे?
हे रोडचं काम केलेलं आहे आमच्या.
का आता आपण इथं बस स्थानकामधल्या कॅन्टीन मध्ये आलेलो आहोत इथं आणि इथं अं, काय नाव तुमचं?
पप्पू नायकवडी.
बरं. काय सांगता, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागले तर तुमच्याकडे कसं वातावरण?
आमच्याकडे सध्या महाविकास आघाडीचं मोठ्या प्रमाणात आहे आणि काकाला भरपूर प्रतिसाद आहे इथं.
बरं, कशामुळं?
अं, काकाचं काम चांगलं आहे, सर्वसामान्य जनतेसाठी चांगला संपर्क चांगला आहे त्यांचा. कुठल्याही अडीअडचणीमध्ये त्याला म- मदत करतात, पळत जातात. कुठलाही कार्यक्रम काय असो त्यांचं, पहिल्यापासून बघतो काकाला चांगल्या कार्यक्रम हा हा- हा मत मत मदत करते.
बघा, आता आपण इथं बस स्थानकमध्ये आलेलो आहोत. इतकं डोळ आपण तिकडे होतो मार्केट मध्ये, जिकडे दुकानं आहेत कपड्याचे, मेडिकल, अनेक अशी दुकानं आहेत तिकडे, मार्केट आहे बस स्टँडच्या साईडला, आपण तिकडे होतो. आता बस स्टँडच्या आतमध्ये आलेलो आहोत आपण आणि बस स्टँडच्या आतमध्ये आल्यानंतर अं, इथंच आपल्याला एक अं, रिक्षा चालक दिसलेले आहेत. अं, काय नाव तुमचं?
आमीन पठाण.
बरं, काय सांगताल, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागले आणि अं, तुमच्याकडे कोणते कोणते उमेदवार उभारलेले आहेत आणि काम काय काय कामं केलेले आहेत तिकडे?
काका लोखंडे आणि बाह्या सस्ते.
बरं.
काका लोखंडेला आम्ही मतदान देतो.
का बरं?
का बरं का आम- आमच्या आडनडीला कामाला येते म्हणून.
हं. आता पासून कधी आलेत का कामाला?
पहिल्यापासून आलेत कामाला, प्रत्येक वेळेस आलेत.
बरं, इकडे कामं त्यांचे आहेत का चांगले?
आहेत, चांगले आहेत माझ्यासाठी.
हं.
हां.
बरं, बघा, इथं आपण अं, बस स्थानकामध्ये आलेलो आहोत आणि इकडे पण काय, आता आपण इथं बस स्थानकामधल्या कॅन्टीन मध्ये आलेलो आहोत इथं आणि इथं अं, काय नाव तुमचं?
पप्पू नायकवडी.
बरं, काय सांगता, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागले तर तुमच्याकडे कसं वातावरण?
आमच्याकडे सध्या महाविकास आघाडीचं मोठ्या प्रमाणात आहे आणि काकाला भरपूर प्रतिसाद आहे इथं.
बरं, कशामुळं?
अं, काकाचं काम चांगलं आहे, सर्वसामान्य जनतेसाठी चांगला संपर्क चांगला आहे त्यांचा. कुठल्याही अडीअडचणीमध्ये त्याला म- मदत करतात, पळत जातात. कुठलाही कार्यक्रम काय असो त्यांचं, पहिल्यापासून बघतो काकाला चांगल्या कार्यक्रम हा हा- हा मत मत मदत करते.
बघा, आता आपण इकडं अं, झेरॉक्सचं दुकान आहे बस स्थानकामध्येच आणि इथं आलेलो आहोत. इथं पण काय नागरिक आपल्यासोबत आहेत इथं. अं, इकडे दाखवा कॅमेरा. काय नाव तुमचं?
नागेश शेलकर.
बरं, काय सांगताल, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागले आणि तुमच्या इकडे कोणतं काम असं आहे का जे व्हायला पाहिजे, आता आता पुस्तक झालेलं नाही काम, असं कोणतं वाटतंय का तुम्हाला?
आतापर्यंत तसं काय नाही, पण इथून पुढं शुभांगीताई आणि काकासाहेब लोखंडे आहेत.
बरं, कशामुळं?
म्हणजे तसं म्हणल्यानंतर आहेत दोन उमेदवार, ते निवडून आल्यावर करतात काम.
बरं, ठीक. अं, हा, का मी येडशी या गावातील बस स्थानकामध्ये इथं आलो होतो आणि अं, इथं बस स्थानक आहे आणि इकडे मार्केट होतं, ते मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे त्यांचा. अं, इथं लोकांच्या काही अडचणी आहेत. अं, लोकांचा पहिला प्रश्न तरच असाच आहे की पाणी पुरवठा हे फक्त त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. काही रिक्षावाले होते, काही अनेक नागरिक होते इथं आपल्यासोबत, ते आपण त्यांच्याशी जाणून घेतलेला आहे. बघा, मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट पूर्ण दाखवलेला आहे, जे आहे तेच मी तुम्हाला दाखवतोय, ह्याच्यातलं काही कट करणार नाही, जे आहे तेच आहे. बघा, मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. नाशिक काय वेगळे विषय असतात, खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, येडशी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.